अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. ज्यांच्या घरामध्ये त्या कवड्याची नित्यनियमाने पूजा केली जाते त्या घरामध्ये कोणतेही संकट, कोणतेही दुःख, कोणतेही अपमृत्यू, कोणतीही बाधा त्या घरामध्ये येत नाही किंवा प्रवेश करू शकत नाही. कारण कवड्यामध्ये इतकी ताकद असते की आपल्या घरावर येणाऱ्या संकटा, येणाऱ्या दुःखापासून आपले संरक्षण ती करत असते. माता भगवतीची अखंड कृपा आपल्या घरावर राहत असते, माता लक्ष्मीची अखंड कृपा आपल्या घरावर राहत असते. इतकं त्या कवड्यांचं महत्त्व आहे. तर नवरात्रीमध्ये आपण कवड्यांची सेवा कशी करायची किंवा माता भगवतीला कवड्या का जास्त आवडतात, तिला त्या का अर्पण केल्या जातात, त्याचीच माहिती बघणार आहोत. त्याची व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर कवड्या बघा, कवड्या दोन प्रकारच्या असतात. एक कवडी असते पांढऱ्या कलरची आणि एक असते पिवळ्या कलरची. पिवळ्या कलरची जी कवडी असते ती माता लक्ष्मीला खूप जास्त आवडते किंवा तिला ती लवकर आकर्षित करून घेत असते. ती आपल्या घरामध्ये जर असेल तर माता लक्ष्मीचे जे काही चिरकाल लक्ष्मी आपल्या घरामध्ये नांदत असते, त्याची अखंड कृपा आपल्यावर होत असते. तर पांढरी कवडी ही आपण कुलदेवीला अर्पण करत असतो. तर कुलदेवीला अर्पण केली का करत असतो आपण? देवीचं वास्तव्य कवडीमध्ये आहे. जिथे कवड्यांची सेवा केली जाते तिथे तिचा सहवास असतोच, तिची अखंड कृपा तिथे असतेच. त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये नेहमी कवड्या असाव्या, देवघरामध्ये नेहमी कवड्या असाव्या, देवघराला तोरण कवड्यांचं असावं, आपल्या मेन दरवाजाला तोरण कवड्यांचं असावं. याने माता लक्ष्मीचा, माता भगवतीचा भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. आपल्या घरामध्ये कोणतीही वाईट बाधा, कोणतीही निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये प्रवेशच करू शकत नाही जर कवड्या असतील तर. तर नवरात्रामध्ये कवड्यांची सेवा कशी करायची? तर बघा, विषम संख्यामध्ये कवड्या आणायच्या. पहिल्या जर असतील तर त्या परत सिद्ध करा, परत त्याच्यावर सेवा करा. नसतील तर आत आणून घ्या. नवरात्रामध्ये कधीही तुम्ही याची नवरात्रामध्ये सेवा करू शकता. तर कशी सेवा करायची? विषम संख्येमध्ये आणायच्या, म्हणजे पाच, सात, नऊ, अकरा अशा विषम संख्येमध्ये तुम्हाला कवड्या आणायच्या आहेत आणि त्याच्यावर सेवा करायची. घरी आणल्या तर त्या सिद्ध करायच्या, म्हणजे त्याला पाण्याने वगैरे धुवून घ्यायचं, अगोदर स्वच्छ पुसून घ्यायचं, त्याच्यावर नंतर त्याची सेवा करायची. तर सेवा काय करायची आपण? त्याच्यावर श्रीसुक्ताचं पठण करायचं. सोळा वेळेस श्रीसुक्ताचं पठण त्या कवड्यावर करायचं. कवड्या एखाद्या डिशमध्ये ठेवा, तुम्हाला हातात घेऊन जर सेवा करता आली तर हातात घेऊन सेवा करा. त्याच्यानंतर त्या कवड्यावर श्रीसुक्ताचं पठण करायचं, नवार्ण मंत्राचा त्याच्यावर एक माळ जप करायचा. त्याच्यानंतर लक्ष्मी अष्टकम त्याच्यावर म्हणायचं. त्याच्यानंतर त्याच्या त्याला ह्या संपूर्ण सेवा झाल्यावर त्याला हळदी कुंकू पंचोपचार त्या कवड्यांची पूजा करायची. त्याच्यानंतर त्या कवड्या आपल्या देवघरामध्ये ठेवायच्या.
याने आपल्यावर भगवतीची भरभरून कृपा होतेच, पण माता लक्ष्मीची सुद्धा आपल्यावर कृपा होत असते. घरात पैसा कमी असेल तर घरात पैशाची कधी कमी पडत नाही तुम्हाला. त्याच्यानंतर लक्ष्मी ही चंचल असते, तर लक्ष्मी स्थिर राहते. तुमच्या घरामध्ये कवड्या अस-, असतील तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहतेच, कारण तिचं वास्तव्य हे कवड्यामध्ये असतं. त्याच्यामुळे ती कवड्या जिथे असतील तिथे लक्ष्मी असतेच. त्याच्यानंतर कवड्या आपल्या घरामध्ये जर असले तर अपमृत्यू तुमच्या घरामध्ये कधीच येणार नाही. कधी वाईटची बाहेरची काही वाईट बाधा असते ती कधी तुमच्या घराला किंवा घरातल्या व्यक्तींना होणार नाही. नजर बाधा, नजर दोष कधी तुमच्या घरामध्ये येणार नाही, आजार तुमच्या घरामध्ये येणार नाही. तर ह्या कवड्यांचं इतकं महत्त्व आहे, त्याच्यामुळे घरामध्ये आपल्या कवड्या पाहिजेच. तर आता नवरात्रामध्ये मार्केटमध्ये भरपूर अशा कवड्या तुम्हाला मिळून जातात, कुठे इझिली मिळून जातील. तर आ-, त्या आणायच्या आणि अशा प्रकारे त्या सिद्ध करून त्याच्यावर सेवा करून आपण त्या आपल्या घरामध्ये त्याची देवघरामध्ये त्याची स्थापना करायची. मेन दरवाजावर आवर्जून कवड्याचं तोरण लावा. देवघराला लावता आलं तर देवघराला मेन दरवाजा म्हणजे कवड्याचं तोरण लावा. तुमचं दुकान असेल, काही एखादी शॉप असेल, एखादा बिझनेस कुठे असेल ते तिथे पण तुम्हाला तोरण लावता आलं तोरण लावा. कवड्या ठेवता आल्या तर कवड्या ठेवा, किंवा अशा, अं, अशी जी कवड्या आणून त्याच्यावर सेवा करून त्याची पोटली करून तुम्ही तुमच्या गल्ल्यामध्ये, तिजोरीमध्ये ती प तशी प्रकारे पण तुम्ही ठेवू शकता. म्हणजे उद्योगामध्ये काही, अ, चलत नसेल, उद्योग चांगला चलत नसेल, तुमचा व्यवसाय चांगला चलत नसेल तर गल्ल्यामध्ये जर ठेवली तर नक्कीच तो गल्ला कधी खाली राहणार नाही. उद्योगामध्ये बरकता येईल तुम्हाला, तुमच्या धंद्यामध्ये बरकता येईल, कारण या कवड्याचं खूप जास्त महत्त्व आहे. कुलदेवीच्या टाकाला कवड्याची माळ घालायची, कुलदेवीचा फोटो असेल तिला कवड्याची माळ घालायची. क-, देवीची जी का परडी असते, परडीमध्ये पण तुम्ही नेहमी बघता की कवड्याची माळ आपल्याला दिसते किंवा कवड्या त्याच्यामध्ये दिसतात, कारण त्या कुलदेवीला खूप जास्त त्या कवड्या आवडतात. त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये कवड्या ह्या असल्याच पाहिजे. त्याच्यानंतर पुरुष जे असतील तर पुरुषांनीसुद्धा त्यांच्या पॉकेटमध्ये एखादी कवडी ठेवायची. महिला असतील तर महिलांनीसुद्धा त्यांच्या पर्समध्ये एखादी कवडी ठेवायची. ह्या अशा सिद्ध केलेल्या कवड्या पण आपण एक एक घेऊ शकतो. त्याच्यानंतर याने काय होतं की आपल्या पर्स कधीही खाली राहत नाही, पैसा आकर्षित होतो याने. त्याच्यामुळे कवड्या इत-, इतक्या इम्पॉर्टंट आहेत. त्याच्यामुळं कवड्या लक्ष्मीकारक आहेत. लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण कवड्याची सेवा अशा प्रकारे नवरात्रामध्ये सर्व महिलांनी करा, आवर्जून करा. देवघरामध्ये आपण ठेवायची तर त्याची नित्यनियमाने पूजा करायची. नाही नंतर एखादा असाच प्रसंग आला, दिवाळी आली किंवा एखाद्या सणवार, आता दिवाळीच्या वेळेस तुम्ही परत त्या कवड्या सिद्ध करू शकता. तुम्ही नंतर पौर्णिमाला त्या कवड्यावर सेवा करू शकता, सिद्ध करू शकता. नुसती एक वेळेस सेवा करून पोटी बांधून होणार नाही, तर वारंवार ते सिद्ध करत राहायच्या, जेणेकरून ते आपल्यासाठी अजून जास्त काम करतात. जितक्या सिद्ध होतील तितक्या तुमच्यासाठी चांगलं असतं, तितकीच तुमच्या तितकंच तुमच्या घरावर माता भगवतीची, माता लक्ष्मीची भरभरून कृपा होत असते. त्याच्यामुळे कवड्या तुमच्या घरामध्ये आणून सेवा नक्की करा. तर I hope तुम्हाला कळालं असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.